शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वामध्ये शेतकरी संघटनांनी नागपूरजवळ विराट आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी मंगळवारपासून 4 महामार्ग रोखून धरल्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढली. टायर जाळून 4 महामार्ग रोखण्यात आले. त्यामुळे नागपूर वर्धा, नागपूर जबलपूर, नागपूर अमरावती, नागपूर भंडारा महामार्गावर वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या आहेत. दुसरीकडे बच्चू कडूंनी सरकारबरोबर बैठकीसाठी मुंबईमध्ये येण्यास नकार दिला.
तोडगा निघाला पाहिजे. सगळ्या लोकांचा अडचण निर्माण होऊ नये हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि मुंबईला बोलावलं आहे, आम्ही म्हणतो त्यांनी इकडे यावं नागपूरला, ते म्हणतात तुम्ही मुंबईला, एवढाच फक्त प्रश्न राहिलेला आहे. ते आता आम्ही बसून निर्णय घेतो.
लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात. अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असाही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
बच्चू कडू यांना अर्बन नक्सलाइट ठरवायचा प्रयत्न होतो, तर आंदोलकांना अर्बन नक्षलवादी ठरवणं हे कितपत योग्य आहे? मग भ्रष्टाचारांना अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही तुम्ही? तुमच्या मंत्रिमंडळातल्या, तुमच्या मंत्रिमंडळात जे अनाकोंडा बसल्या सगळे, बरं का, त्या अनाकोंडांना तुम्ही अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही?
आंदोलनामधून मार्ग काढण्यासाठी गिरीश महाजन आणि बावनकुळे यांनी बच्चू कडूंना फोन करून समजावण्याचा प्रयत्न केला. यावेळी बच्चू कडूंनी बावनकुळेंना आम्ही मुंबईत येणार नाही, नागपुरात बैठक घ्या असं स्पष्ट सांगितलं.
बैठक झाली, मुख्यमंत्र्याकडे बैठक झाली, मागा 7व्या महिन्यात बैठक झाली, तुमच्याकडे बैठक झाली, काहीच झालं नाही. 2 बैठकी झाल्या नाही का बावनकुळे साहेब? कुठं निर्णय झाले सांगा बरं. नाही, बैठक आम्ही मुंबईला नाही येऊ शकत. हे आंदोलन सोडून मुंबईला कसं येऊ? विमानानं आले 2 घंटे, तिकून आले 2 घंटे, बैठकीला 2 घंटे, पुरा दिवस जाईल. आणि उद्या आंदोलन हातात नाही राहिलं तर काय करायचं आम्ही? नाही, बैठक तर घ्यायला आम्ही तयारच आहे ना, आमची तयारीच आहे बैठक घ्यायची, पण इथं घ्या. नागपूरला घ्यायला काय झालं, आम्ही तिथं येऊ नागपूरला. गिरीश महाजन म्हणे का पैसे नाही, आम्ही कसे पैसे? म्हटलं तू GR काढ, मार्च मध्ये माफ कर, चालते ना आम्हाला. GR काढ ना आता लेखी, बरोबर आहे का नाही? पैसे तू त्या बँकेवाल्याला आम्ही देऊन दे का, हम पैसे दे रे मार्च में, बरोबर का नाही? म्हणजे 10,000 आता खात्यात टाकून दे, आपल्याला भेटणारच नाही, बँकेतच जमा होणार आहे आणि त्याची गॅरंटी सरकारनं घ्यावं. आता माझं असं मत आहे, ते इकडे यायला तयार नाही, आपण इथंच थांबू. जय रामकृष्ण.
जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत, नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही आहे.
आंदोलनामुळे नागपुरातल्या मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये शेतकरी नेते अजित नवले, राजू शेट्टी, वामनराव चटप, ravikant tupkar, महादेव जानकर सहभागी झाले. कर्जमाफीसाठी राज्यातल्या अनेक शेतकरी संघटनांची एकजूट या आंदोलनामध्ये पाहायला मिळाली. बच्चू कडूंनी माघार घेणार नाही असा इशारा यावेळी दिलाय.
आणि आता इथून आपण जे निघालो तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत यायचं नाही. तसंही सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताळ्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, पण वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे.
सध्या या सगळ्या परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. आंदोलन स्थळ बच्चू कडू सोडणार का याकडे आता लक्ष असणार आहे. थेट आपण जाऊयात गजाननकडे. गजानन, कोर्टाच्या आदेशानंतर आता बच्चू कडू आंदोलन स्थळ सोडणार का?
सर्वांनी खाली बसा, मागच्यांना जरा दिसू द्या. आपल्याच लोकांनी गोंधळ केलेला बरा नाही. आपली.
त्या 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ सोडा. नागपूर खंडपीठानं बच्चू कडूंना हे आदेश दिले आहेत. हजारो शेतकरी या ठिकाणी बच्चू कडू यांच्या सोबत आहेत. बच्चू कडू आता काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.